आता जी कोणीतरी म्हणजे शासन ही अशी थेट चर्चा झाल्याशिवाय विषय पण मिटणार नाही ना.
बॅक स्टँड बॅक.
आता शेवट झाले तुझे
झाल्यात झाल्यात ना, थेटच थेट आता काय.
नाही होय ना झाले, पण आता काय काय जे टेक्निकली एक एक पॉईंट वरती लढायला लागलेत मुद्दे. आता एक आता म्हणजे क्लिअरच बोलतो मी. आता कुणबी आणि मराठा हा दोन मुद्दे. आता जे काय कुणबीचे आपल्या नोंदी वगैरे सापडतात त्याला तर कुणबीचे आता काय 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 कागदपत्राची गोळा करणं वगैरे काय अधिकारी पण थोडं आगाऊपणा करतात, ह्या गोष्टी आम्ही नाकारण्याचा विषय नाही.
फोन हलू नका, लाईव्ह चालू आहे.
आता ज्या ज्या ठिकाणी आपण थोडं पाठपुरावा करतो तिथं काही दाखले पण आपल्याला उपलब्ध होत आहेत, मिळतात, भांडावं लागतंय, झगडावं लागतंय, ही वस्तुस्थिती आपण नाकारण्याचं.
मिळते.
जिथं निव्वळच मराठा आहे, एकदम क्लिअर कटच मराठा आहे, तिथं आपल्याला ओबीसीचे अर्थ लावताना थोडं कायदेशीर काय अडचणी आहेत का असं सरकारचं मत आहे. आणि आपलं मत आहे की मराठा आणि कुणबी एकत्रच करा. आता आहे आपलं म्हणणं आहे दादा, पण आता सरकारचं पण काय मत आहे की माझं मत सांगतो की आता उद्या जी कोर्टात काय एखादी गोष्ट टिकणारच आहे ती करायला काहीच अडचण नाही असं त्यांचं सरकारचं पण मत आहे.
एकच आहे असं म्हणणं आहे आमचं.
आता आम्ही काय प्राथमिक थोड्याफार आम्ही काय शंभर टक्के चर्चा केली नाही, पण सुरुवातीचे जे काही चर्चा आहेत जी जी कोर्टामध्ये टिकणार आहे की ज्याला उद्या काय प्रॉब्लेमच होणार नाही अशा गोष्टी इझिली आपल्याला घेता येतील. आणि ज्या काही क्लिष्ट आहेत आणखीनही वकिलांमार्फत तुमची वकिलाची टीम असेल किंवा सरकारची असेल ह्या दोन्ही बाजूनं काही सकारात्मक चर्चा होऊन असं काही घटना घडाव्या असं आम्हाला पण वाटतंय.
आम्हालाही वाटतं, आम्हालाही वाटतं तुम्हाला जे तुम्हाला जे वाटतंय आता ते वकिलांची टीम पाहिजे आणि ते कायद्यात टिकलं पाहिजे.
चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्हाला पण वाटतंय आणि तुम्हाला पण वाटतंय असं आम्ही. हा होय,
मराठा आणि कुणबी एकच आहे. ते मरा कुणबी ही मराठ्यांची पोट जात. कोणत्या वकिलाला बसवा तुमच्या, कोणत्या अभ्यासकाला बसवा सरकारच्या, तुम्ही कोणाला बसवा, कोणाला बसवा म्हणतो ना मी.
ठीक आहे. ह्या चर्चा तर
तो जो नाही म्हणतो त्यांची चर्चा करायला आम्ही तयार आहे.
ठीक, तीच तीच
आमच्याशी करण्यापेक्षा तुमचा जो नाही म्हणतो ना त्याच्याशी आमचे अभ्यासक बी चर्चा करतील, वकील बी चर्चा करतील. फक्त सांगा तुम्ही आम्हाला की मराठ्यांची पोटजात कुणबी नाही, मग आमची नाही तर तुम्हाला सगळ्या जाती बाहेर काढावं लागणार आहे. ज्या नंतर अडीचशे पावणे तीनशे घातल्या तुम्ही पुऱ्याच्या पुऱ्या जाती बाहेर काढावं लागणार आहे टोटल.
त्यालाच कोर्टात जाण्याचा मुद्दा ना.
आणि मग नाही का नाही जायचं म्हणजे आमचं वाटलं करायला तुम्ही निघता असं काय बोलता राव?
मग नाही नाही ती नाही, आपल्याला परत कोर्ट कचेरीच करावं लागणार आहे ना.
मग त्याला काय नाही इलाज आमचा.
नाही होय ना, मग ते त्या होय ना दादा, ते आपल्याला तर कोणी आपण करताना कोणी अडवणार नाही किंवा अडवायचा विषय नाही.
मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो, मग तसं काहीच अडचण नाही.
फक्त जी जी काही आपल्याला टिकणार आहे शंभर
मला वाटतं निर्णय निघणारी चर्चा व्हावं.
हा तीच ना, मग आम्हाला तीच म्हणायचं, दुसरं काय आमचा
बरोबर, आमचा आमचा हेतू तोच आहे.
हा उगाच आता आम्ही म्हणा मंडल कमिशन चॅलेंज करणार आहेत, त्यांनी म्हणा नोंदी रद्द करा, मग मराठ्याचा राग येतो, काय राग नाही येणार आम्हाला.
उद्देश काही नाही. नाही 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 नाही
आमच्या एक तर सत्तर वर्षात नोंदी सापड्या तुम्ही म्हणता रद्द करा, राग नाही येणार का? म्हणजे तुम्ही वावर विकत घेतलं आणि आम्ही म्हणतो सात बारा माझ्या नावावर कर, नाही तर वावराच्या बाहेर होईल, राग नाही येणार काय तुम्हाला? तुम्ही वावर घेतल्यावर म्हणजे आमच्या नोंदी सत्तर वर्ष सापडल्या तुमच्या सरकारातले लोक. तर मग आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, ज्याची नोंद निघाली त्याच्या लग्नाच्या जिथं सोयरीक होत्या परंपरेनुसार पूर्वीच्या ते घ्या. आपण त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं. म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात न राहिले चर्चेत घोळ नको म्हणायला. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करताना ज्या मराठीची नोंद सापडली त्याचे महाराष्ट्रात म्हणजे राज्यांतर्गत जे लग्नाच्या सोयरीक होत्या गणगोतातल्या त्याला रोटी बिटी व्यवहार नको म्हणायचं आपण.
रोटी बेटी व्यवहार. हां. रक्ताच्या
ज्या लग्नाच्या सोयरीक होत्यात मग तुमची जिथं होती तिथं परंपूर्वी काय होतं, नातं जुळलं तरच जमत होतं, नाही तर एकमेकाशी लग्न करत नव्हतं. आता कोणी कोणाशी करतं, आता सोडून द्या. पण त्यावेळेस त्या परंपरेनुसार ज्या लग्नाच्या गणगोतात सोयरीक जुळत्या त्या घ्यायच्या, त्याच्यात ओळ घालायची सांगितली होती आम्ही त्याच वेळेस. आताही ते रेकॉर्डवर तशी काही अडचण नाही. आणखीन आम्ही ते बाहेर नाही काढलं, आम्ही ते सापडिलं ज्या दिवशी चंद्रकांत दादा पाटील बोलले की सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सतरालाच केलेली, म्हणजे दोन हजार सतराला, आणि त्यांनी गिरीश महाजन साहेबांनी सगळ्या सोयरीची व्याख्या चुलते पुतणे केली. म्हणजे चुलत्याचं पुतण्याचं का लग्न होतं का? नाही होत. ते म्हणतात केलेली सगळे सोयरे म्हणजेच यांना मिळणे आणखी काय ते म्हणजे विरोधात बोलवतो म्हणून नाही किंवा ते बांधव आहेत म्हणून नाही, जे रिअल फॅक्ट आहे ते तुमचं सांगायला, कारण ते जाहीर बोललेत चंद्रकांत दादा पण आणि गिरीश महाजन साहेब पण. ते कसं काय सगळे सोयरे होऊ शकते? त्या दिवशी आपल्या याच्यावर चर्चा झाली, तर जाऊ दे ते मागचा किस्सा. सगळे सोयऱ्यांना द्यायचं ठरलं. ज्या मराठीची नोंद सापडली, आता तुमची नोंद सापडली, तुमच्या राज्यात जिथं सोयरीक होत्या त्यांच्या नोंद नसल्या सापडल्या, तुमच्या शपथपत्राच्या आधारावर त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे का? तिथं प्र प्रश्न आला का द्यायचं त्यांना? तर तुमचा आणि त्यांचा व्यवसाय एकच आहे. म्हणजे नोंद सापडलेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र, चौथा शब्द. आणि तुम्ही जे जे आणले होते त्यांच्या समोर हे मान्य केले हो म्हणून. यासाठी कायद्यात दुरुस्ती करायला आम्हाला एक महिन्याचा वेळ द्यावा लागेल असं त्यावेळेस सामंत साहेब तुम्ही अलीकडच्या बाजून बसले होते, धनंजय मुंडे साहेब इकडून होते,
याला झालं ते आपल्या वाशिमलाच झालं ना तिथं
आंतरवालीतलं सांगतो हा, तिथं आधी सूचना काढलेली. धनंजय मुंडे साहेब होते, बच्चू कडू भाऊ होते, जज होते, लय मोठे आमदार मंत्री होते. हो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मग आता हे दुरुस्तीच करावं लागेल, कारण कायद्यात नोंद सापडली त्याच्या आधारावर जर मराठ्यांना द्यायचं म्हणलं मागेल तर कायद्यात सुधारणा दुरुस्ती करावं लागेल, आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या.
मग मागेल त्या मराठ्याला द्यायला अडचण अडचण काय? तुम्हीच हा म्हणले, आम्ही थोडं म्हणलो. आता त्याच्या क्लिप काढून ठेवल्या ना.
मला एक मला विचारायचं होतं, अधिसूचनेचा जो मसुदा आहे त्याच्यात काहीतरी म- बदल अपेक्षित होता का, कसं आहे की आहे ते ठीक आहे?
हम्म. हो, आम्ही म्हणत होतो आहे ते ठीकच आहे, पण आमची व्याख्या त्याच्यात घ्या म्हणून त्याच्यात सतत दहा शब्द आमचे त्यांनी गाळले. आम्ही वेळोवेळी त्यांना ते सांगितलं होतं. त्यांनी असं सांगितलं की आता पंधरा दिवशी काय म्हणले माहित नाही आम्हाला, लॉक झाली, पंधरा दिवसांनी ती पुन्हा ओपन होईल, त्याच्यात आम्ही हे घालतो. कारण त्यावेळेस आम्ही त्यांना सगळ्यांना बोललेलो, जे मध्यस्थी होते चिवटे त्यांनाही बोललो, आमचे अभ्यासक होते तेही म्हणले आम्ही देतो. सुमंत भांगे साहेबाला बोललो त्यावेळेस, मंगलप्रभा लोढा साहेब तिथं होते आणि दीपक केसरकर साहेब होते, बरोबर ना? हा, तर त्यांनी सांगितलं आपण उद्या चला हे आम्ही केवळ पंधरा दिवसांनी घालतो. आता काय राज्यपालांकडे जायला लागेल, ते आदेशित येईल, पुन्हा ते हे करायचं म्हणलं विश्वास ठेवा. त्यावेळेस मुख्यमंत्री सुद्धा फोनवर बोलले दीपक केसरकर साहेबाच्या याच्यावरती, आणि त्यांनी सांगितलं की आपण ते घेऊन टाकू, काही काळजी नका करू. मग ते दिले, पण त्याच्यावरती एक सतरा दहा शब्द गाळले, म्हणून आम्ही म्हणतो आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या.
म्हणजे जे अपेक्षित आहे ते दिलंय का आपल्याला? बद
व्याख्या आमची घेतली नाही असं नाही, त्या शब्द जे गाळले ते शब्द घेतले. कारण त्याच्यात काय होतं, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागील त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, शब्दच नाही घेतला त्याच्यात. केशी, तिसरा मुद्दा केशेस सगळ्या मागे घेऊ म्हणलेले, बरोबर आहे का?
सिरियस वाले फक्त सोडून
त्यांनाच विचारा, तुमचेच आमदार आहेत. म्हणजे जे खरं आहे ते हे बघा, मला काय आणि ते हे बी खोटं बोलले उद्या हे खोटं बोलले तर ते मीडियात आलेले लाईव्ह, त्यामुळे आम्ही ते दाखवतो तुम्हाला.
सगळं आलेलं आहे, बरोबर आठवडा.
आणखीन काय पाहिजे?
वापिस
त्यात आमच्या नाहीच आहेत, तुम्हाला सरळ सांगतो, त्याच्यात नाहीच आहेत. कुठं कुणी पुण्याला आहे, नाव टाकलं इथं जाळाजाळी त्याचं नाहीच आहेत. सीसीटीव्हीत आमचा माणूस दिसतच नाही. मग कसे कशाच्या आधारावर घेतलं तुम्ही? जातीय द्वेषाच्या आधारावर घेतलं, दुसरं काय? राग मराठ्यांविषयी. बरं, आमच्यावर ते साथ केला, आम आमच्या काय समज होतं आंतरवालीतलं, आम्ही कोणती जाळपोळ केली? आम्ही जर रट्टे खाल्ले तर दोन दोन महिने नीट नाही झालो आम्ही. ठीक आहे, ही चर्चा झाली म्हणून आता पुन्हा तीच काढायची वेळ आली, बार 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 बार.
नाही, ते ते ते
नाही, आपल्याला पुढे कसं जायचं ही ही विनंती आम्ही करायला आलो, पुढे कसं जावं.
हा, माझं म्हणणं आहे बाबा, आम्हाला राजकारणात नाही जायचं, मला नाही, माझ्या समाजाला नाही, हे कुणीही द्या, पण आमच्या ठरलेल्या आठ नऊ मागण्या त्या ताबडतोब आणि मोकळ्या व्हा.
ठीक आहे, माझ्याकडे घ्या,
तुम्ही सरकार मोकळं ना, आम्हाला मोकळं करा,
हे सगळं घेतलं.
आपण तिकडे जाऊ, परत एक निरोप देऊ सगळ्यांना.
हा, मराठ्याला मोकळं करून टाका.
त्याच्यावर मग ह्यांचं काय थोडं फक्त प्रॉब्लेम येतो तो बैठकीचा. आता हे आपण तर काय इकडं जा तिकडं जा, आपण म्हातारी होईपर्यंत हेल्पटे झालो, पण मूळ काय व्हायला पाहिजे दादा?
नाही नाही, ते हे बघा, ते पळावंच लागतं, त्याच्याशिवाय बी होत नाही.
नाही नाही, पळायला काय पळता हे अडचण नाही,
हा,
नाही, आपली जबाबदारी आपण पार पाडू.
आम्ही हेल्पटे आहोत.
तुम्ही एकदा बोला ना सीएम साहेबाला बोला ना, असं असं भेटा हो ना, मग तेच म्हणतो.
फक्त आम्हाला काय म्हणत दादा, नाही, जाऊन भेटून बोलू ना, त्यांचं नाही विषय, ठीक आहे ना. फक्त ही काय व्हायला पाहिजे, एकदा बसले ना एक दिवसाड दिवसाड एक दिवस रोज असं बसलं तर चार पाच दिवस टप्प्या टप्प्यानं कुठे एक पोल माग पुढं माग पुढं करत काय विषय एक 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 सॉल्व्ह होत होत
हम्म.
बरं ती व्याख्या नाही घेतली, तिची अंमलबजावणी नाही केली.
होतील. हा.
मी त्याच वेळेस व्यासपीठावर सांगितलं होतं, ज्या मराठीची नोंद सापडली त्याच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याला द्यायचं. त्यावेळेस मी पत्र आधी वागणार आहे, ज्या मराठीची नोंद नाही निघाली त्याच्या सोयऱ्याचं खरंच निघालंय का, त्याशिवाय मी आंदोलन मागं घेणार नाही. कारण त्याची नोंदच नाही निघाली, त्याच्या सोयऱ्याचं निघालंय का नाही तुम्ही नुसतं आदेश करताल ते आम्ही मान्य नाही करणार. तुम्हाला मी तळतळीनं सांगतो प्रामाणिकपणानं, मी रोज सांगतो, मला माझ्या समाजाला खरंच राजकारण द्यायचं, मला त्याच्यात ढकलू नका, त्याच्यात ढकलूच नका.
म्हणून दादा आम्हाला तो एक विषय वाशीचा थोडा आम्हाला माहित नाही, आम्ही कोण नव्हतो तिथं.
डॉक्टर.
हा, म्हणजे आम्ही टीव्हीवरच पाहिलं होतं सगळं. तिथं तिथं हे आपलं जी सगळे सोयरे जी आर काढला होता ना, तिथं थांबला होता ना विषय सगळे सोयरेवर, म्हणजे आम्हाला माहिती नाही की
हो, आम्हाला हे बघा, सगळ्या सोयऱ्याची अंमल कायद्यात बदल केल्याशिवाय ओबीसी आरक्षणात मराठ्या जायचं म्हणल्यावर त्या कायद्यात बदल केल्याशिवाय पर्यायच नव्हता. मग त्याने त्या अधिसूचना काढली, त्यांनी मानपण आमची व्याख्या आम्ही घ्या म्हणतोय त्याच्यात त्यांना.
तीच की ती अधिसूचना आपल्याला मान्य होती ना.
त्यांनी आम्हाला त्या दिवशी रात्री काय सांगितलं, मग व्याख्या घेतली, मी नाही म्हणत नाही, व्याख्या घेतली, तुम्हाला वाचून बी दाखवली, पुन्हा दाखवू का वाचून?
हा, होय, वाचली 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 मी वाचली आहे.
हा, पुन्हा.